आपल्याला कल्पना आहे की <clears throat> आता संपूर्ण जगात डिकार्बनायझेशन ऑफ इकॉनॉमी असा एक विषय चाललेला आहे, कारण आपलं गॅसेसचं उत्सर्जन इतकं वाढलं आहे की त्यामुळे मोठ्या प्रमाणात जलवायू प्रदूषण होतं आहे आणि त्याचे परिणाम आपण भोगतो. आता हेच वर्ष जर आपण घेतलं, अर्ध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ आहे, अर्ध्या महाराष्ट्रात अतिवृष्टी आहे, काही ठिकाणी गारपीट झालेली आहे. याचं कारण निसर्गाचा समतोल पूर्णपणे गेलेला आहे. आणि याच्यामध्ये आज आपण ज्या विकास करतोय तर एनर्जी तर लागणार आहे, पण ती एनर्जी जर ग्रीन एनर्जी नसेल तर आपण पर्यावरणाची हानी करणार आहोत. आणि म्हणून आता जी काही नवीन टेक्नॉलॉजी आहे, <clears throat> ग्रीन हायड्रोजन, ग्रीन अमोनिया, या टेक्नॉलॉजीचा वापर करून प्रमाणात एक प्रकारे पाण्यापासूनच या ठिकाणी पॉवर किंवा एनर्जीची निर्मिती करू शकतो. आणि या संदर्भात आता जगाने मोठ्या प्रमाणात ग्रीन हायड्रोजनकडे जायचं ठरवलं आहे. भारतामध्ये महाराष्ट्र पहिलं राज्य ठरलं की ज्या राज्याने ग्रीन हायड्रोजनची पॉलिसी केली, कारण इमर्जिंग सेक्टर जेव्हा असतं त्यावेळेस त्याला काही काळ मदत करावी लागते, तेव्हाच ते सेक्टर तुम्हाला रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट देतं.
बिलकुल.
तशा प्रकारची पॉलिसी आपण तयार केली आणि ती पॉलिसी तयार केल्यामुळे पहिल्या सात इन्व्हेस्टमेंट देशातल्या या महाराष्ट्रात आल्या आहेत. जवळपास दोन लाख सत्तर हजार कोटी रुपयाच्या इन्व्हेस्टमेंट आहेत, यांनी चौसष्ट हजार लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला ग्रीन एनर्जीकडे आपलं ट्रान्झिशन करता येणार आहे.
बिलकुल.